कळी. कळी कळी. त्या काव्याच्या सुरुवातीला दोनच पंक्ती गदिमांच्या, ज्या ज्ञानेश्वर माऊलींच्या तोडीच्या पंक्ती आहेत. नवल वर्तले गे माये, नवल वर्तले गे माये, नवल वर्तले गे माये, उजळला प्रकाशू. नवल माये, उजळला प्रकाश, मनाची अंधाराचा होतसे विनाश, मनाची अंधाराचा होतसे विनाश. तमाच्या तळाशी दिवे लागले, वा दिवे लागले रे, दिवे लागले रे, दिवे लागले रे, दिवे लागले, तमाच्या तळाशी दिवे लागले. दिठींच्या दिशा खोलते जाळताना, दिठींच्या दिशा खोलते जाळताना, कुणी जागले रे, कुणी जागले, कुणी जागले रे, कुणी जागले, दिवे लागले रे, दिवे लागले रे, दिवे लागले रे, दिवे लागले. वा, क्या बात है. उभ्या रोम रोमातुनी चैत्र बाटा, उभ्या रोम रोमातुनी चैत्र बाटा, कुणी देहयात्रे या गुंतले, कुणी देह यात्रेत या गुंतले, आरक्त त्याच्या कृपेच्या कणानी, आरक्त त्याच्या कृपेच्या कणानी, उषा सुप्त ओठात ओथंबले, उषा सुप्त ओठात ओथंबले, उषा सुप्त ओठात ओथंबले, उषा सुप्त ओठात ओथंबले, उषा सुप्त ओठात ओथंबले. ज्ञानेन तु तज्ज्ञानं येषां नाशितमात्मनः. वा, क्या बात है. तेषामादित्यवज्ञानं प्रकाशयति तत्परम्. उषा सुप्त ओठात ओथंबले, उषा सुप्त ओठात ओथंबले, उषा सुप्त ओठात ओथंबले. दिवे लागले रे, दिवे लागले रे, कुणी जागले रे, कुणी जागले. उषा सुप्त ओठात ओथंबले, उषा सुप्त ओठात ओथंबले, उषा सुप्त ओठात ओथंबले.
ताई, तुझ्या केव्हा तरी पहाटे या गीतानं जेव्हा जेव्हा आम्ही ऐकावं तेव्हा तेव्हा मन काबीज केलंय. लाईव्ह कार्यक्रमामध्ये तू घेतलेल्या त्यातल्या रेकॉर्डपेक्षा वेगळ्या हरकती इतक्या वेगळ्या असतात की आहा असं ओठावरच नव्हे तर आमच्या अंतरातून अगदी खोलवरून आवाज येतो बरं का. आणि चांदण्यांचे आवाज आपसुकच ऐकू येऊ लागतात. तारकांनी चमचमणारा आकाश रात्र उचलून घेऊन जात नाही तर आमच्या मनाच्या दाराशी ते रेंगाळत राहतं. तर ते गाणं थोडंसं केव्हा तरी पहाटे.
तू ज्याला व्हेरिएशन्स म्हणतेस ना, त्याची गंमत कोणाला सांगू नको, तुलाच फक्त सांगते.
परमेश्वरानं ना मला एक छान वरदान दिलंय. अच्छा काय अच्छा, विस्मृतीचं वरदान.
कसलं वरदान सांगतो जरा.
काही लक्षात राहत नाही बा काल काय गायले आणि आज काय गायले. त्यामुळे आज नवीन जागा येतात. ही मंडळी इतकं छान वाजवत असतात की त्यातून कुठला तरी धागा मिळतो आणि अजून नवीन नवीन जागा येऊ शकतात.
मला असं वाटतं इतक्या दिवसांच्या रियाजामधली ती उपज असते तुझी, त्या क्षणी येणं नवीन काहीतरी जागा हे खूप रेअर असतं.
शास्त्रीय संगीताचा बेस असल्यामुळे हे शक्य होतं.
तसं शक्य होतं, बरोबर.
पण खरंच ते विस्मृतीचं वरदान आहे. त्याच्यामुळे काय होतं की काही आठवत नाही काही, त्यामुळे ते गाणं नवीन नवीन बदलत जातं आणि तो जो काही नाविन्यपूर्ण गाण्याचा जो आनंद आहे ना, त्यातून काहीतरी नवीन सुचत जातं.
पण आमच्यासाठी तो खूप आनंदाचा भाग आहे ना, रिपिटेशन नाही.
ह्याच्यावरनं मला आठवलं की पाठांतर कधीच आयुष्यात जमलं नाही. इतिहास, भूगोल शाळेत असताना सुद्धा एक आठवतं, सारस्वत कॉलनीत असताना एक नाटकात भाग घेतला होता आणि एकच वाक्य मला हिमगौरी आणि सात बुटके या कार्य नाटकात भाग घेतला होता आणि सगळ्या मैत्रिणी होत्या सारस्वत कॉलनीतल्या. मला मी सातवा बुटका झाली होती अशी मिशी मिशी लावून, आणि मला एकच वाक्य म्हणायचं होतं, रात्रभर पाठ करत होते.
नाही, मग त्यापेक्षा ही जी उपज आहे ती जास्त महत्वाची असं मला वाटतं.
बरोबर. केव्हा तरी केव्हा तरीची जादू गेले पंचेचाळीस चाळीस वर्ष अजून संपलेलं नाही आहे. भट साहेबांचं काव्य अफलातून आणि संगीतही बाळासाहेबांचं, या दोघांमुळे हे गाणं अजरामर झालेलं आहे. जादूच आहे. पाच ऑगस्ट एकोणीसशे पंच्याऐंशीला याचं रेकॉर्डिंग बॉम्बे लॅबमध्ये इथे झालं होतं. थोडं थोडं सादर करते, मला कल्पना आहे उशीर झाले.
वा. ओ, ओ, केव्हा तरी पहाटे. क्या बात है. केव्हा तरी पहाटे. अजूनही सुगंध येई दुलईस मोगरीचा. वा. अजूनही सुगंध येई दुलईस मोगरीचा, गजरा कसा फुलांचा विसरून रात गेली. केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे, उलटून रात्र गेली, मिटले आहा चुकून डोळे, मिटले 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 चुकून डोळे, हरवून रात्र गेली. केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे. वा. उरले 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 उरात काही आवाज चांदण्याचे, रे हो रे रात का गेली, आवाज चांदण्याचे, आकाश तारकांचे, आकाश तारकांचे, रात गेली, आकाश तारकांचे, आकाश तारकांचे, उचलून रात्र गेली, आकाश तारकांचे, केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे.
आजचं हे खरंच खूप वेगळं होतं, वेगळ्या हरकती होत्या.
सगळेच विसरतात म्हणून.
<laughs> हरकत नाही, पण तरी सुद्धा मला एक इथे नमूद करावं असं वाटतं की आपल्या आपण सगळ्यांनी मिळून इतकं सुंदर हे गीत सादर केलं, पण ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम जे राजू दाभोळकर सरांनी जे केलेलं आहे त्यासाठी खरोखर म्हणजे टाळ्या या झाल्याच पाहिजेत. पण म्हणजे इंजिनियरचं काम किती मोठं असतं, म्हणजे एखादं गाणं ज्या वेळेला तयार होतं त्यावेळेला तो गीतकार असतो, तो संगीतकार असतो, तो गायक असतो, याच्याबरोबर साऊंड इंजिनियरचं काम हे किती मोठं असतं हे लोकांना अजून पण अजूनही तेवढं माहीत नाहीये, पण आज आपल्याला ते जाणवलं असेल.
माझ्यासाठी तर अत्यंत महत्त्वाचं आहे.
आणि मला असं वाटतं की अविनाशजी ओक सरांनी पण खूप तुझ्यासाठी त्यावेळी म्हणजे फारच सुंदर रेकॉर्डिंगच्या वेळी स्टुडिओमध्ये
रेकॉर्डिंग, हां, रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये जे अविनाश ओक सरांनी रेकॉर्डिंग माझा आवाज जो काही रेकॉर्ड केला आहे तो अप्रतिम आणि लाईव्हमध्ये राजूशिवाय आमचं काही चालत नाही.
पोहोचवला सगळ्या लोकांपर्यंत. आणि आज दाभोळकर सरांनी चालत नाही.
<laughs>
हरकत नाही. आपण पुढे जाऊया. गीत नया गाता हूँ या अटलजींच्या कवितांवरच्या अल्बमच्या प्रकाशनाच्या वेळी तुम्ही तारीख घेण्यासाठी जेव्हा दिल्लीला गेला होतात, असा अपूर्व भाग्ययोग कुणाच्याही आयुष्यात येणं ही खरं तर खूप दुर्मिळ अशी गोष्ट आहे. ती खास आठवण आमच्या रसिकांसाठी सांगशील?
एकतीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी आम्ही आठ कविता रेकॉर्ड केल्या. त्यावेळेला अटलजी खासदार होते आणि अचानक जानेवारी फेब्रुवारीमध्ये इलेक्शन्स अनाऊन्स झाल्या.
लोकांना वाटतं की मी पंतप्रधान झाल्यानंतर अटलजींच्या कविता गायले, पण नाही, त्यापूर्वीच सगळ्या रेकॉर्ड झाल्या होत्या. गुजराल सरकार पडलं आणि आपल्या सगळ्यांचं भाग्य की अटलजी पंतप्रधान झाले. त्यानंतर हे सगळं रेकॉर्डिंग करून आम्ही, मी, सुनील आणि दातार बाबा असे आम्ही तिघंही त्यांनी सांगितल्याप्रमाणे आणि तेरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला त्यांची तारीख रिलीज फंक्शनसाठी घ्यायला पी एम हाऊसवरती गेलो. पण एअरपोर्टवरती उतरल्या उतरल्या आम्हाला कळलं की अरे बापरे, पेपरमध्ये वाचलं की त्या दिवशी पोखरणची अणुचाचणी झाली होती. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की खरंच आज कठीण, बरोबरच कठीण. पी एम हाऊसच्या बाहेर सगळे मीडिया पर्सन्स सुशीलजींसारखे गर्दी करून काय अटलजींना म्हणायचं आहे यावरती याची वाट बघत होते. खचाखच सगळं भरलं होतं आणि आम्हाला तर मुश्किलच वाटत होतं, परंतु फार महत्प्रयासाने आम्हाला तीन मिनिटाची भेट मिळाली. आणि अटलजींच्या चेहऱ्यावरती स्वाभाविकपणे खूप तणाव होता, कारण राष्ट्रीय असं दबाव होता, सगळ्या राष्ट्रांकडनं दबाव होता त्यांना, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती तणाव होता. नंतर कुठल्याही एम्बसीकडनं आलेले फोनसुद्धा घेतले जात नव्हते. पण आम्हाला तीन मिनिटाची भेट मिळाली आणि त्यांना आम्ही केलेली रेकॉर्डिंग्स त्यांना आम्ही ऐकवली. मी स्वतः गाऊनही दाखवलं. आणि त्यावेळी त्यांचा जो मूड चेंज झाला, त्यांच्या चेहऱ्यावरचं टेन्शन दूर झालं आणि त्यांना केवढा आनंद झाला म्हणून सांगू. आणि तो आनंद मी विसरूच शकत नाही, कारण एका एवढ्या मोठ्या व्यक्तीला, पंतप्रधान व्यक्तीला आपण त्यांच्या तणावाच्या काळी थोडासा तरी काही क्षण का होईना आनंद देऊ शकलो. आणि ती तीन मिनिटाची भेट आमची वीस पंचवीस मिनिटं झाली, असा तो किस्सा आहे. पण त्या पुढचं सगळं महत्त्वाचं आहे की हम भी कुछ कम नहीं हे आपण जगाला दाखवून दिलं. एवढ्याशा किरकोळ देहयष्टीच्या व्यक्तीने हे जे काही केलं, त्यांच्याकडे पाहून खरं वाटेल का की या चाचणीच्या मुख्य चमूचे तसंच थोरियमवर आधारित भारतीय अणुऊर्जेच्या स्वदेशी तंत्रज्ञानाचे ज जनक असलेले डॉक्टर अनिल काकोडकरजी आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. हे गाणं मी त्यांना अर्पण करते. हे खरंच आमचं अहोभाग्य आहे.
तुम्ही काय आहात हे पण मी लिहून आणलेलं आहे हो, तेही पण. बापरे, थोरियमवरती आधारित भारतीय अणुऊर्जेच्या स्वदेशी तंत्रज्ञानाचं तुम्ही करून दाखवलं, आम्हाला वाचणं सुद्धा मुश्किल आहे. हम्म. मेरी कविता तो कोई गा नहीं सकता. काय प्रसन्न व्यक्तिमत्व होतं. मुझे मिले बगैर जाना नहीं, अशी ताकीद असायची. गीत नया गाता हूँ, गीत नया गाता हूँ, गीत नया गाता हूँ, गीत नया गाता हूँ. टूटे हुए सपने की सुने कौन सिसकी, टूटे हुए सपने की सुने कौन सिसकी, अंतर को चीर व्यथा पलकों पर ठिठकी. टूटे हुए सपने की सुने कौन सिसकी, अंतर को चीर व्यथा पलकों पर ठिठकी. हार नहीं मानूंगा, हार नहीं मानूंगा, करार नहीं ठानूंगा, काल के कपाल पर लिखता मिटाता हूँ, गीत नया गाता हूँ, गीत नया गाता हूँ, गीत नया गाता हूँ. काळाच्या भाळावरती लिहून ठेवण्याची क्षमता आणि पुसून सुद्धा टाकण्याची क्षमता या अशा सगळ्या थोर मंडळींनी निर्माण केलेली आहे.
इंदिराबाई संतांचं आज ते स्मृतिदिन आहे, तर ते एक घेऊया, ते इंदिराबाईंचं तरी घेऊ ना, तर बसंत तरी घेऊ, कुठलं एक काहीतरी. बसंत
बसंत, चला त्यांना पसंत आहे, चला आपण बसंत घेऊया.
बसंत घेऊ.
बस. शेवट म्हटला
थोडक्यात मांडते, मला कल्पना हे उशीर झाला.
शेवट म्हटला की भैरवी हे एक अलिखित असतं, पण आज आपण शेवट भैरवीनं करणार नाही आहोत, कारण हा सांगीतिक वाटचालीच्या प्रवासातला अर्धविराम आहे. आणि म्हणून मैफिलीत बहार आणणारा बसंत, ऋतूंचा राजा आणि आजच्या मैफिलींचाही राजा म्हणावा असा बसंत आपण सादर करायला ताईला सांगूया आणि या मैफिलीचा शेवट करूया.
सं डॉक्टर संगीता गोडबोले, मंदार पारखी, महेश खानोलकर आणि सोनाली. आपणाही सर्वांचे मनापासून आभार. हे रे ना रे ना खेलत बसंत पिया संग जागी, खेलत बसंत पिया संग जागे, सखी वृंद गोकुल की शोभा, सखी वृंद गोकुल की शोभा, गिरधर प्रिया गिरधर प्रिय राजा अनुरागी प्रिय संगी खेलत बसंत पिया संग जागी. नवल कुंज में गूंजत मधुबन, नवल कुंज में गूंजत मधुबन, गूंज गूंज गूंजत मधुबन, नवल कुंज में गुंजत मधुप आ नवल कुंज में गुंजत मधुप पिक विविध सुगंध छीट तन लागे, पिक विविध सुगंध छीट तन लागे, पिक विविध सुगंध छीट तन लागे, कृष्णदास स्वामिनी युवती यूथ चूड़ामिनी रिझावत प्राणपती राधा बड़भागी खेलत वसंत निस पिया संग जागी, खेलत वसंत निस पिया संग जागी। आ खेलत वसंत निस पिया संग जागी, पिया संग जागी, पिया संग जागी.
खूप सुंदर. याच्या पुढे आता काही बोलणं न बोललेलं बरं आहे. हे सूर घेऊन आपण घरी जाऊया. सगळ्यांचे आभार.
धन्यवाद.
पद्मजाताई तुझे पण आभार, सगळ्या साथीदारांचे आभार.